इचलकरंजीतील खंजिरे मळ्यातील एक खुला भूखंड तांबे अकॅडमी पार्किंगसाठी वापरत आहे. खुला भूखंड सील करण्यासाठी महापालिकेचं पथक गेलं होतं, पण मूळ मालकांनी त्या जागेवर दावा सांगत भूखंड सील करण्यास विरोध केला. त्यावेळी शाब्दिक वाद आणि धक्काबुक्की झाल्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, पण महापालिका प्रशासनानं पोलीस बंदोबस्तात ती जागा ताब्यात घेतली आणि सील केली. इचलकरंजीतील खंजिरे मळ्यात महापालिकेचा 14 गुंठ्याचा खुला भूखंड आहे. लेआउटमध्ये या भूखंडावर क्रीडांगणाचं आरक्षण आहे, पण मूळ मालकांनी तीच जागा तांबे अकॅडमीला पार्किंगसाठी दिली आहे. महापालिका प्रशासनानं संबंधित जागा रिकामी करण्याबाबत नोटीस बजावली होती, पण त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. त्यामुळे नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक प्रशांत भोसले, नगररचनाकार हरिश्चंद्र पाटील, मिळकत व्यवस्थापक श्रीकांत पाटील, अनिल पाटील, अतिक्रमण निर्मूलन विभाग प्रमुख सुभाष आवळे यांच्यासह महापालिकेचं पथक तो भूखंड सील करण्यासाठी गेलं, पण मूळ मालकांनी जागा सील करण्यास विरोध केला. त्यामुळे महापालिकेचे अधिकारी आणि मूळ मालक यांच्यात शाब्दिक वाद आणि धक्काबुक्कीचा प्रकार घडला.
कायदेशीरपणे तुम्ही नियोजन करायला लागलाय, लक्षात ठेवा, हे करू देणार नाही आम्ही. काय वाटेल देऊन दे, कोण येते बघतो. हात लावलाय. हात लावायचा नाही. करू नका म्हणून सांगायला ना. तुम्ही सात बारा दाखवा, सात बारा दाखवा. तुम्ही नाटक करू नका इथं पण.
अर्ध्या तासाच्या या गोंधळानंतर महापालिका प्रशासनानं पोलीस बंदोबस्त मागून संबंधित जागा ताब्यात घेतली.